हॅलो फ्रेंड्स, मी avni आपल्या सर्वांचे स्वागत करते आपल्या या avnimarathitech या चॅनलमध्ये. आज लाडकी बहीण या योजनेनंतर मुख्यमंत्री शिंदेंनी pandharpur मधून ladkabhau या योजनेची ही घोषणा केली आहे. मुख्यमंत्र्यांनी आता ladkabhau ही सुद्धा नवीन योजना लाडक्या भावांसाठी सुरू केली आहे. तर या योजनेचा लाभ नक्की कोणत्या तरुणांना होणार आहे आज आपण हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी माझी आपण सर्वांना एक विनंती आहे की आपल्या avnimarathitech या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन योजनांबाबत माहिती मिळत राहील. चला तर फ्रेंड्स, आपण पाहूया की या ladkabhau या योजनेचा लाभ कोणाला होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोण कोण पात्र आहे. तर 12वी पास तरुणांना आता दरमहा मिळणार आहेत 6000 रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना मिळणार आहेत 8000 रुपये आणि पदवीधर तरुणांना मिळणार आहेत 10,000 रुपये. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी फॉर्म तुम्ही maharashtra सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर भेट देऊन भरू शकता. याची पुढील माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद.